करू. धन्यवाद, धन्यवाद गौरव देव बाप्पा, स्तुतीस पात्र आणि भयास योग्य माझ्या प्रिय देव बाप्पा, तुला मान, महिमा आणि गौरव आता, सदा आणि सर्व काळ असो. गौरव राजा, मान, सन्मान, गौरव, महिमा, स्तुती, आराधना स्वीकारावयास तूच योग्य असा परमेश्वर आहे. आपण सर्वजण बायबल वाचतो, सर्वांना माहीत आहे की बायबलमध्ये विश्वास हा शब्द तीनशे पासष्ट वेळेला आलेला आहे. आणि तो शब्द जर आपण स्वीकारला तर देवबापाने आपल्याला रोज आणि रोज असं सांगितलंय, तुम्ही विश्वास ठेवा आणि तुम्ही विश्वासाने सर्व गोष्टी मागा. जर आपण विश्वासाने सर्व गोष्टी मागितल्या तर प्रभू आपल्याला द्यायला समर्थ आहे. म्हणून आपण विश्वास ठेवला पाहिजे. आणि त्याचं उदाहरण म्हणून सांगते, यरीहोहून प्रभू येशू येत होता तेव्हा एक आंधळा त्याच्या शिष्याबरोबर प्रभू येशू येत होता. तो आंधळा ओरडला, ओ प्रभूजी, ओ प्रभूजी. देवाने मागं वळून पाहिलं आणि म्हटलं, काय तुझी इच्छा काय? तर म्हणे, मला आहे ना दृष्टी हवी, अशी माझी इच्छा आहे. प्रभूने सांगितलं, जा, तुझ्या विश्वासाने तू बरा झाला. आणि खरोखर त्याला दृष्टी आली आणि तो आनंदाने घरी गेला. पण देवबाप तो स्वतः देव असताना, देवाचा पुत्र असताना त्याने आपल्यावर गौरव घेतला नाही, तर तो सदैव म्हटला की तुझ्या विश्वासानेच तू बरा झाला. रक्तस्राव होणारी बाई बारा वर्ष रक्तस्राव तिला होत होता. अनेक असे उपचार करून, पैसे घालून, सर्व काही करून ती थकली, पण तिला आराम मिळाला नाही, आरोग्य प्राप्त झालं नाही. पण ती रस्त्याने चालले असताना तिने पाहिलं प्रभू येशू खूप मोठ्या घोळक्यात चाललेले आहेत, पण आता मला त्यांना भेटणं शक्य नाही आहे. म्हणून ती लवकर लवकर गेली आणि प्रभू येशूच्या त्या घोळक्यात शिरून प्रभू येशूच्या गोंड्याला शिवली, विश्वासाने शिवली. तिचा विश्वास होता की मी प्रभूच्या गोंड्याला जरी शिवले तरी माझा रोग बरा होईल. आणि खरोखर ती गोंड्याला शिवल्याबरोबर तिचा रक्तस्राव त्याच क्षणी बरा झाला आणि ती देवाचा धन्यवाद करू लागली. प्रभू येशूला या गोष्टी कळाल्या, त्यांनी मागं फिरून पाहिलं आणि म्हटले की मला कोण शिवलंय, माझ्यामधून शक्ती बाहेर आली. आणि ती बाई घाबरलेली होती, पण तरी पण तिने हिंमत करून म्हटली की मीच प्रभूजी तुमच्या वस्त्राला शिवले, कारण माझा विश्वास होता, बारा वर्ष मी हा त्रास काढत आहे, माझा विश्वास होता की तुमच्या गोंड्याला शिवले तर मी बरे होईल. आणि मी जेव्हा तुमच्या गोंड्याला शिवले त्या क्षणी मी बरे झाले. प्रभू येशूने सांगितलं, घरी आनंदाने जा, शांतीने जा आणि आनंद कर. म्हणजे प्रभू येशूने आपल्याला फक्त विश्वास धरायला लावलाय. माझ्या सर्व प्रिय मंडळी आणि सर्व लेकरं माझ्यापेक्षा सर्व लहानच आहे. मला नाही वाटत माझ्यापेक्षा कुणी इथं मोठं आहे, सर्वात मोठी मीच असेल. म्हणून तुम्हाला मी विनंती करते की तुमच्या घरामध्ये कितीही मोठ्या समस्या असो, तुमच्या घरात अडचण असो, तुमच्या घरात पैशाची चणचण असो, तुमच्या घरात लेकरांच्या समस्या असो, तुमच्या घरात नवऱ्याची अडचण असो, सासू सुनाचे भांडणं असो किंवा घरात कुणाची कुठलीही समस्या असो, तुम्ही त्या सर्व बाजूला ठेवा आणि आजपासून प्रभू ईश्वर विश्वास ठेवून तुम्ही विश्वासाने देवाला मागा. तुम्ही जे मागताल ते द्यायला तो समर्थ आहे. म्हणून माझी एकच विनंती आहे की तुम्ही सर्वजण विश्वासाने प्रार्थना करा. तुम्ही जेव्हा प्रार्थना करता मनात किंतु परंतु असं न ठेवता विश्वासाने तुम्ही प्रार्थना करा आणि देव सर्व गोष्टी तुम्हाला द्यायला तयार आहे. अब्राहम आपला पिता आहे, आपण अब्राहमाचे संतान आहोत. अब्राहम हा गौरव देव बाप्पा तर खूप जवळ आणि निकटचा होता. देवाने त्याला वचन दिलं होतं की मी तुला तुझी संतती वाळूच्या कणा इतकी करेल. आणि अब्राहमाला आणि त्याच्या पत्नीला वयातीत आल्यावर मुलगा झाला इसहाक. पण देवाने त्याची परीक्षा पाहायसाठी म्हटले इसहाकाला बळी दे. आणि त्याने मनात कुठलाही शक न धरता किंतु परंतु न ठेवता तो आपल्या पुत्राला बळी द्यायला निघाला. त्याने नेलं. मुलगा विचारत होता, बाबा तुम्ही तर बळी द्यायला चालले, पण कोकरू कुठे आहे? तो म्हटला देव दाखवल. आणि तो गेला एका ठिकाणी, त्याने लाकडं ठेवले, त्यावर त्या मुलाला झोपवलं विश्वासाने आणि त्याचा वध करणार. तेवढं देवाची वाणी त्याच्या कानात आली, अब्राहमा हात चालवू नको, हात आवर. आणि त्याने हात आवरला आणि देवबापाने त्याला सांगितलं की त्या झाडाखाली एक कोकरू आहे, ते आण आणि तिथं वध दे. आणि अब्राहमाने खरोखर विश्वास ठेवला. अब्राहमा इतका विश्वास जर आपल्यामध्ये असला तर आपल्या घरातल्या सर्व समस्या सुटतील, आपल्या घरातले सर्व आजार जातील, विकार जातील, व्याधी जातील आणि सर्व वाईट गोष्टी जाऊन आपलं घर सगळं आनंदाने आणि सुखाने भरेल. आणि अब्राहमाचा हा विश्वास पाहून देवबापाने त्याचा तो विश्वास नीतिमत्ता म्हणून गणण्यात आले. अब्राहम आपला पिता आहे, आपण त्याचं अनुकरण करू, विश्वास ठेवू आणि विश्वासाने चालू. सर्वांना माझी एकच विनंती आहे, रोज प्रार्थना करत असताना तुम्ही विश्वास ठेवा आणि प्रत्येक गोष्ट विश्वास धरून मागा. कारण देवबापाने आपल्याला सांगितलं रोज रोज विश्वास ठेव आणि विश्वासामध्ये चल. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे, प्रार्थना करताना विश्वास ठेवा आणि विश्वासाने सगळ्या गोष्टी मागा. तुमच्या घरातील सर्व संकट, तुमच्या घरातील सर्व वाद विवाद आणि ज्या काही वाईट गोष्टी असतील, समस्या असतील, तर प्रभू येशू घालवायला समर्थ आहे. आपण आजपासून आपले सर्व वाईट गोष्टी, आपल्या सर्व वाईट कामं, आपल्या सर्व वाईट शक्ती आपण प्रभूच्या हातात देऊ आणि आजपासून आपण देवाजवळ विश्वासाने सगळ्या चांगल्या गोष्टी मागू. प्रभू द्यायला समर्थ आहे. एवढंच बोलते मी.
आणि हा सगळा विश्वास आणि विश्वासाची जी सर्व वचने बायबलमध्ये अनेक असे वचनं आहेत की ते मोजता येण्यासारखे नाही आहेत. ते वचनं आज मी विश्वासाने पास्टरसाठी घोषित करते की त्यांचे सर्व व्याधी विकार देवबापाने सर्व घालवलेत आणि त्यांना पूर्ण आरोग्याच्या स्वाधीन केलंय. का तर ते पास्टरांनी प्रत्येक गावात, खेड्यात, शहरात जाऊन प्रभू येशू जगाला सांगावं, एवढीच आमची अपेक्षा आहे. आम्ही स्वार्थासाठी नाही मागत, पण पास्टरनी जगाला येशू सांगावा या उद्देशाने आम्ही पास्टरसाठी आरोग्य मागितलंय आणि आयुष्यात आम्ही पहिलंच घोषित केलंय देवबापाने पास्टरला उदंड असं आयुष्य दिलंय. एवढं बोलून मी माझं सर्व हे दोन शब्द संपवते. चूक झाली असेल तर क्षमा करावी पास्टरांनी पण आणि मंडळींनी पण. आमेन.
आमेन.